नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं कोकण दौरा ह्या माझ्या नवीन सिरीजच्या पहिल्या भागात. आज आपण निघालेलो आहोत एक सुंदर प्रवासाला देवगड ह्या कोकणातील सुंदर शहरात. ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसणार आहेत कोकणातील निसर्ग सौंदर्याने भरलेले रस्ते, डोंगरदऱ्या आणि एक पारंपरिक कोकणी घर जे की संगमेश्वरमधल्या एका गावामध्ये आहे. तर चला गणपती बाप्पा मोरया म्हणून कोकण दौरा सिरीजच्या पहिल्या व्हिडिओची सुरुवात करूया. तर आता आम्ही निघालोय. तुम्हाला एक गोष्ट दाखवायची आहे, तर ती मी आताच पप्पांनी मला घेऊन दिले, तर ती आता मी तुम्हाला दाखवतो. तर बघा, ही आहे ती गोष्ट. तर हा आहे एक गिम्बल डी जे आयचा, D J I Osmo seven. तर हा आत्ताच आम्ही जाताना घेतला. तर आता ह्याच्यानेच सगळे व्हिडिओ येतील आणि ह्याच्याने खूप स्टेबल असे व्हिडिओ येतात. तर तुम्ही, अ, हा व्लॉग पूर्ण बघा आणि ह्याचा तुम्हाला रिझल्ट पण दिसेल की कसा आहे हा D J I Osmo seven gimbal. तर आता मी तुम्हाला दाखवतो की हा डी जे आयचा गिम्बल किती स्टेबल आणि भारी फुटेज घेऊ शकतो ते. तर आता बारा वाजलेत आणि आम्ही इथे पेट्रोल पंपवर थांबलोय. तर बघा, ते पेट्रोल भरतात काका. तर आता पेट्रोल भरून झालेलं आहे आणि आता आम्ही निघालोय आमच्या पुढच्या प्रवासासाठी. तर आज ट्रॅव्हलिंगच आहे जास्त, तर आज कुठे एवढं जाणार नाही आम्ही. तर आजचा हा ट्रॅव्हलिंग व्लॉगच होणार आहे. तर माझा ना एक दुसरा पण चॅनल आहे, त्याच्यावर आपण शॉर्ट्सच टाकतो मी. तर तो मी चॅनल लवकरात लवकर रिव्हील करीलच, आता नाही सांगत मी तुम्हाला, थोडा नंतर सांगेल. तर चला आता आपण पुढे जाऊया. तर आता आम्ही पोचलोय लोटेला, म्हणजे चिपळूणच्या आधी आहोत आम्ही, लोटे एम I D सीच्या इथे. पप्पांचं जरा काम होतं म्हणून थांबलोय आणि कामाच्या नादात मी पूर्ण घामाने भिजलोय. तर पप्पा गेलेत कंपनीत आणि गाडी बंद करून गेलेत, म्हणून जरा घाम येतोय. आणि पुढे उर्मी वगैरे बसले आणि मी इथं पाठी एकदम मस्त झोपलोय. बघा, दाखवतो तुम्हाला. बघा, एकदम आडवा पडलोय सीटवर.
तर आता आपण पुढचा ट्रॅव्हल आपला कंप्लीट करू. तर आजचा टार्गेट आहे देवगडला तरी पोचलो पाहिजे. आणि उर्मी नुसती पुढं बसून ओरडते. तर आपला हे चार चार पाच दिवसाचं पूर्ण व्लॉग म्हणजे असणार आहे, पुढे सिरीज असणार आहे ही. तर आता चला आपण आता पुढे जाऊया. आणि आता जेवायला पण थांबायला लागेल थोड्या वेळात, कारण आता साडेबारा एक वाजायला आलाय. तर आता आलोय मेन चिपळूण सिटीमध्ये आणि इथे जरा उतरतोय. तर आता इथे जे क्वालिटी बेकरी आहे तर तिथे आलोय. तर जरा पडलं सामान गाडीतून उतरताना, तेच उचलत होतो. तर हे बघा ते क्वालिटी बेकरीमध्ये आलोय आणि पप्पा मम्मी गेलेत पुढे, मी चाललोय आता. तर आता इथे केक वगैरे घेऊ आणि मध्ये मध्ये लागतं जरा खायला, तर केक घेऊ आणि मग निघूया. आता आपण जाणार आहोत संगमेश्वरला. तर संगमेश्वरला ना आमचे रिलेटिव्ह राहतात, तर तिथे आम्ही आता जाणार आहोत. तर जेवण पण मग आमचं तिथेच होईल. तर चला आता आपण संगमेश्वरला जाऊया. आता पोचलेलो आहोत गावामध्ये आणि घरात चाललो आता. तर गाव दाखवतो तुम्हाला, बघा. तर हे घर आहे. तर आता आलेलो आहोत इथे घरामध्ये. घर पण आता तुम्हाला दाखवून देतो.
नमस्कार, बरे आहात ना?
तर आता आपण जेवूया. जेवून झालंय आणि जरा उर्मिनी फोन घेतलेला, तर म्हणून काय जेवण होतं ते दाखवू नाही शकलो. पण जेवणाला मटकीची भाजी होती आणि भाकरी. तर झालं आता जेवण. पप्पा आता जरा गप्पा मारतायत, तर ते गप्पा मारेपर्यंत मी तुम्हाला हे घर पूर्ण दाखवतो.
आता आम्ही इथे गावातून निघतोय आणि उर्मी मागासपासून कोंबडी कोंबडी मागते ती इकडे बघितली ना तर मागत होती. बघा उमू कोंबडी पाहिजे कोंबडी. <laughs> तर आता आपण गाडीमध्ये बसूया. बाय.
Bye bye bye, सांभाळून या.
तर आता वाजलेले आहेत पावणे पाच आणि आता आम्ही संगमेश्वरवरून देवरुख साखरपा मार्गे चाललो आहे देवगडला. तर हे बघा इथे पूर्ण घाट आहे. तर आता मी तुम्हाला दाखवतो हा घाट, टाइम लॅप्स वगैरे दाखवतो आता मी तुम्हाला.
सात वाजा तुम्ही.
तर पावणे सात वाजलेत आणि आता आम्हाला देवगडला जायला एक तास तरी लागणार आहे. आणि बाहेर बघा एकदम जोरात असा पाऊस पण चालू आहे. तर आता एक इथे आम्हाला भारी स्पॉट भेटलाय, तर चला आता तो स्पॉट मी तुम्हाला दाखवतो. तर आता तुम्ही जे व्हिडिओ बघितले तर ते जिथे रत्नागिरी चेकपोस्ट म्हणजे रत्नागिरी जिल्ह्याची रेष आहे तर तिथे आहे. तर दाखवतो मी तुम्हाला हे कुठे आहे ते. तर हे बघा इथे हे अंबेरी चौक आहे आणि इथे चेकपोस्ट पण आहे. हे बघा, तर इकडे रत्नागिरी जिल्हा संपतो आणि ह्या साईडला जो सिंधुदुर्ग जिल्हा आहे तर तो चालू होतो. तर आता व्हिडिओ वगैरे इकडे सिनेमॅटिक व्हिडिओ काढून झाले, तर आता आपण जाऊया पुढे, गाडीत बसू. तर आता रात्र झाली, काळोख झालाय आणि आता आम्ही आहोत देवगडमध्ये. तर आता इथे हॉटेल वगैरे शोधतोय, लॉज रात्री स्टे करण्यासाठी. तर आता बघूया, शोधू लॉज आणि मग तिकडे जाऊन जरा रेस्ट करू.
सावधान, अगर आप।
तर आता बघा पप्पा तिकडे चाललेत रूम बघायला. तर बघू आता रूम भेटतंय का नाही. तर फायनली आपल्याला रूम भेटलाय आणि इथे उर्मीचे चाळे पण चालू झालेत. तर लाईट सारखी ऑन ऑफ करते बघा. तर आता मस्त जरा हातपाय वगैरे धुतो, फ्रेश होतो आणि मग जेवूया. तर आता जेवण वगैरे झालंय आणि खूप भूक लागलेली म्हणून पटकन जेवून घेतलं आणि व्लॉगमध्ये दाखवलं पण नाही. तर आता आम्ही झोपू. तर आजचा व्लॉग आपण इथेच एंड करूया. पण उद्या खूप म्हणजे आपण जाणार आहोत, खूप जागी विजिट करणार आहोत. तर उद्याचा व्लॉग विसरू नका बघायला. प- तर प पहिला आपण जाणार आहोत इथे देवगडचे जे पवनचक्की आहे तर ते बघायला जाणार आहोत. तर उद्याचा व्लॉग नक्की बघा. तर ही व्हिडिओ जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबा, जेणेकरून माझे नवीन व्हिडिओ येतील तर त्या तुम्हाला लवकरात लवकर मिळतील. आणि इंस्टाग्रामची लिंक डिस्क्रिप्शनमध्येच असेल तर तिथे पण नक्कीच फॉलो करा. बाय.